विदर्भात उष्णतेचा कहर, तापमानाचा पारा गेला 40 पार, पुढील 3 दिवस अवकाळीचा इशारा. राज्यासह देशभरातील हवामानात मोठे बदल होत असल्याचं चित्र आहे. एकीकडे राज्यात तापमानाने नवा उच्चांक गाठलेला असताना आगामी काही दिवसात पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आज घडीला विदर्भातील जवळजवळ सर्व जिल्ह्यात उष्णतेच्या पाऱ्याने 40 अंश सेल्सिअसचा आकडा गाठलेला आहे. तर आज विदर्भात सर्वाधिक तापमान 42.4 अंश सेल्सिअस हे CHANDRAPUR जिल्ह्याचे नोंदविण्यात आलेलं आहे. तर त्या खालोखाल यवतमाळ येथे 42.0 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. तर पुढील 3 दिवस विदर्भातील बहुतांश भागात 40 ते 50 किमी प्रतितास सोसाट्याचा वारा, विजांच्या कडकडाटासह गारपीट आणि अवकाळी पावसाचा इशारा नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेला आहे. विदर्भात एकीकडे उन्हाच्या तीव्र झळा जाणवत असताना दुसरीकडे काही भागात पावसाची रिमझिम पाहायला मिळत आहे. पुढील 48 तासात राज्यासह देशाच्या विविध भागात पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेली आहे. यामध्ये विदर्भात उद्या 7 एप्रिल रोजी विदर्भातील CHANDRAPUR आणि गडचिरोली येथील विजांच्या कडकडाटासह 30-40 किलोमीटर प्रतितास सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह गारपीट आणि पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाजही नागपूर हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर नागपूर, यवतमाळ, गोंदिया, अकोला या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह 30-40 किमी प्रतितास सोसाट्याचा वादळी वारा आणि पावसाचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Chandrapur.